नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण महिलांनी प्रत्येक अमावस्येला घरात कुठले उपाय करावेत की ज्यामुळे वास्तुदोषसुद्धा दूर होतील आणि आपल्याला लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल याविषयीची माहिती पाहणार आहोत. आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. मंडळी, हिंदू धर्मात दर्श अमावस्येला अधिक महत्त्व आहे. पौराणिक शास्त्राप्रमाणे शिवरात्रीनंतर येणाऱ्या या अमावस्येला विशेष महत्त्व आहे. कृष्ण पक्षातील अमावस्येला मोठी अमावस्या, स्नानदान अमावस्या असं देखील म्हटलं जातं. या दिवशी नदीत स्नान आणि तीर्थक्षेत्रात स्नान दान करण्याचे विशेष महत्त्व आहे आणि त्याचे खूप फायदेसुद्धा आहे. आणि त्याचप्रमाणे पितृदोष दूर करण्यासाठी अमावस्येला विशेष महत्त्व आहे. दर्श अमावस्येला काय काय उपाय करावेत ते आपण आता पाहूयात. कारण आपल्या शास्त्रात अमावस्या ही सुख, सौभाग्य आणि धनसंपत्ती, वैभव आणि इतर गोष्टींसाठी विशेष मानली जाते. फक्त पौर्णिमेलाच नाही तर अमावस्येला सुद्धा आपण काही उपाय करून लाभ मिळवू शकतो. तर सर्वात पहिल्यांदा अमावस्येच्या दिवशी सर्व महिलांनी काय उपाय करायचे ते आपण पाहूया. तर अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून सर्वात पहिले आपण आपल्या घरात काही जाळी आलेली असेल किंवा मग घाण असेल ती सगळी बाहेर काढायची, घर व्यवस्थित स्वच्छ करायचं आहे. ज्या तुटलेल्या फुटलेल्या वस्तू आहेत त्या या दिवशी घराच्या बाहेर टाकून द्यायच्या आहे. म्हणजेच बंद पडलेले इलेक्ट्रॉनिक्स ज्या वस्तू असतात त्या आपण ह्या दिवशी घराच्या बाहेर टाकून देऊ शकतो. आणि जेव्हा आपण फरची पुसू आपली, तर ती फरची पुसताना त्या पाण्यात आपल्याला हळद आणि जाड मीठ जे असतं, ज्याला आपण खडा मीठसुद्धा म्हणतो, ते टाकायचं आहे. आणि ते टाकून आपल्याला संपूर्ण घराची जी फरची आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. उंबरठासुद्धा आपला व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि आपलं घर आपल्याला छान व्यवस्थित स्वच्छ करायचं आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्या पाण्यात गोमूत्रसुद्धा टाकू शकतात, जेणेकरून काय होईल, आपण या सर्व गोष्टींचा वापर करून जर फरशी पुसली तर आपल्या घरात जी निगेटिव्ह एनर्जी असेल, जी निगेटिव्हिटी असेल ती प्रवेश करणार नाही किंवा असेल तर ती घराच्या बाहेर जाईल. त्यामुळे नक्की आपण साफसफाई केली पाहिजे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं ऑफिस असेल किंवा घर असेल किंवा कारखाना असेल किंवा जिथे तुम्ही राहत असाल ती जागा असेल तर तिथे तुम्ही अमावस्येच्या दिवशी कोहळा बांधू शकतात. बरेच लोक बांधतात, बरेच लोक कोहळा बांधतात, काही लोक लिंबू मिरचीसुद्धा दाराला अटकवतात, तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा. या दिवशी तुम्ही व्यवस्थित छान अशी देवपूजा करायची आहे, देवांना छान उजळून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे फक्त देवच नाही तर देवाची सर्व भांडी आहे ती सुद्धा तुम्हाला स्वच्छ करायची आहे. सर्व देवांची व्यवस्थित षडोपचार पंचोपचार पद्धतीने पूजा करून देवाला छान पणे स्नान घालून त्यांना आरती करून त्यांना फुलं वगैरे वाहून देवाची सुंदर अशी पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या घरात जो मंगल कलश असतो, देवीचा मंगल कलश आपण मांडतो, तर आपण तो पौर्णिमेला तर बदलतोच, पण तुम्ही काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी त्याच्यातलं जे पाणी आहे, पानं जर चांगले असतील तर तुम्ही राहू देऊ शकता, तुम्हाला बदलायचे असतील तुम्ही बदलू शकता. त्याच्यातलं जे पाणी आहे ते तुम्ही नक्की बदलून टाका आणि ते तुम्ही झाडाला टाकू शकता. ते पाणीसुद्धा तुम्ही अवश्य बदला त्या दिवशी. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवाची पूजा झाल्यानंतर तुम्ही गॅसची सुद्धा पूजा करायची आहे. गॅससुद्धा तुम्ही स्वच्छ करायचा आहे, कारण आपल्याला माहितीच आहे की आपल्या स्वयंपाकघरात अन्नपूर्ण मातेचा आशीर्वाद राहणं किती जास्त गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही गॅसची पूजा करायची आहे, तिथे दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे गॅसच्या समोर जी भिंत असते तिथे तुम्ही एक स्वस्तिक काढायचं आहे. तुम्हाला माहितीच आहे की स्वस्तिक किती जास्त चमत्कारी असतं, त्यामुळे तुम्ही तिथे स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे उंबरठ्यावर हळदीचं लेपन. या दिवशी लेपन करताना तुम्ही त्याच्यात मग रोज साधं हळदीचं लेपन तुम्ही करत असाल चालेल, पण अमावस्येच्या दिवशी तुम्ही त्याच्यात हळदीचं लेपन करताना हळद, त्याचप्रमाणे गोमूत्र आणि त्याच्यात गुलाबजल टाकू शकता, गंगाजल टाकू शकता आणि कापूरसुद्धा तुम्ही त्याच्यात थोडासा मिक्स करून टाकू शकता. आणि मग तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. तिथे छानशी रांगोळी काढून सकाळी आणि संध्याकाळी तिथे दिवा लावायचा आहे. आणि तो दिवा लावताना जर ईशान्य कोपरा येत असेल तर अजून जास्त चांगलं. आपल्याला त्या दिवशी तुम्हाला जर जमलं तर पिंपळाच्या झाडाजवळसुद्धा तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे तो लावू शकतात. आणि तुम्ही त्या दिवशी पिंपळाच्या झाडाला दूध किंवा पाणी तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही ते अर्पण करू शकता पिंपळाच्या झाडाला. त्याचप्रमाणे आपण तुळशीला सुद्धा दूध वाहू शकतो, परंतु तुळशीची त्या दिवशी पानं तोडायची नाही हे सुद्धा लक्षात ठेवायचं.
त्यानंतर या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांचं नामस्मरण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामावली जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही म्हटलं तरी चालेल, नाहीतर मग तुम्ही नुसतं लावून दिलं, घरात ऐकलं किंवा विष्णू लक्ष्मी यांच्या मंत्रांचा जाप जरी तुम्ही केला किंवा लावून दिला घरात तरी त्याचं खूप छान वाटतं, पॉझिटिव्हिटी आपल्या घरात येते. आणि तुम्हाला जर जमलं तर त्या दिवशी तुम्ही अन्नदानसुद्धा करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आणि या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी तुम्ही 11 वेळा कालभैरव अष्टकसुद्धा म्हणू शकता. जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही 11 वेळा नक्की म्हणायचं आहे किंवा तुम्ही लावून देऊ शकता. त्यामुळे काय होतं की जी वाईट शक्ती असते, करणी वगैरे आपण ज्याला म्हणतो, वाईट नजर म्हणतो किंवा इतर काही बाधा असेल तर त्या सर्वापासून आपले संरक्षण होते. तर नक्की जर तुम्हाला कालभैरव अष्टक येत असेल तर तुम्ही किंवा मग तुम्ही हनुमान चालीसासुद्धा म्हणू शकता. आणि अमावस्येच्या दिवशी आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर कच्चं दूध जे आहे याच्याने आपण अभिषेकसुद्धा करू शकतो. त्याचप्रमाणे आपण काळे तीळ जे असतात ते जर अर्पित केले शिवलिंगावर, अर्पण केले त्या दिवशी तर त्यालासुद्धा विशेष महत्त्व आहे. नंतरचं म्हणजे दही भाताचा उपाय. तर काय करायचं, या दिवशी आपल्याला थोडासा भात बनवून घ्यायचा आहे. फक्त लक्षात ठेवायचं की त्यात मीठ घालायचं नाही. भात आणि दही आपल्याला एकत्र करायचं आहे. आणि आपल्या घरात जर लहान मुलं असतील, कसंही लहान मुलांना लवकर दृष्ट लागते किंवा मोठे जरी असतील तरी, तर आपल्याला त्यांच्यावरून ते त्या दृष्ट काढायची आहे आपल्याला त्यांच्यावरून तो भात जो आहे तो उतरवून घ्यायचा आहे किंवा आपण असंच आपल्या घरावरून पण उतरवून घेऊ शकतो. कारण की आता कसं आहे, आपण फ्लॅटमध्ये बरेच जण शहरात राहतात, फ्लॅटमध्ये राहतो, तर शक्य होत नाही की ते उतरवून लगेच बाहेर फेकणं वगैरे. तर आपण काय करू शकतो, ते उतरवून ते पक्ष्यांना खायला देऊ शकतो. किंवा मग रात्री काय करायचं आहे, हा जो दही भात आहे तो बनवून आपल्याला घराच्या कोपऱ्याला सगळीकडे टाकून द्यायचा आहे. आणि नंतर सकाळी उठून झाडू जेव्हा आपण मारतो तेव्हा तसंच ते झाडून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि ते आपण टाकून देऊ शकतो. तुम्हाला तसं जमलं, रात्री टाकता आलं तर तुम्ही तसं करा, नाहीतर मग तुम्ही फक्त घरावरून उतरवून तो टाकून दिला तरी चालतो. त्यानंतर म्हणजे तुम्ही अमावस्येच्या दिवशी खडा मिठाचा जो दिवा असतो तो बरेच जण लावतात, तो सुद्धा तुम्ही त्या दिवशी लावू शकतात. हा सुद्धा एक चांगला उपाय आहे. किंवा मग अमावस्येच्या दिवशी घरातील जर व्यक्ती, तुमच्या कुटुंबातील किंवा घरातील व्यक्ती जर आजारी असेल किंवा आजारी जरी नसेल तरीही तर तुम्ही काय करायचं आहे, त्यांच्यावरून आहे ना नारळ उतरवू शकतो आपण. फक्त त्या नारळवर काय करायचं आपल्याला, शेंदूर जो असतो आपल्याला त्या शेंदूरने आपल्याला त्याच्यावर त्रिशूळ काढायचा आणि मग त्याचा जो नारळ उतारा आहे तो करून घ्यायचा. तर असंच आपण आपल्या घराचं पण करू शकतो. एखादा व्यक्ती कोणी आजारी असेल त्याच्यावरून सुद्धा करू शकतो किंवा आपलं दुकान असेल कसलं तर त्याच्यावरून पण करू शकतो. फक्त नारळ घ्यायचं, त्यावर कोरड्या शेंदूर जो असतो त्याने फक्त त्रिशूळ काढायचं आणि ते घरावरून उतरवून घ्यायचं. तर हे असे विविध उपाय आहे, हे तुम्ही करू शकता. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपण ज्या फ्लॅटमध्ये राहतो किंवा शहरांमध्ये तर प्रत्येक घराला उंबरठा असतोच असं नाही, किंवा मग तो लाकडाचाच राहत नाही, तो साधा राहतो किंवा ग्रॅनाइटचा राहतो. मग बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मग आपण तिथे हळदीचं लेपन कसं करायचं. मग त्यावेळी काय करायचं, त्याला पर्याय असतो. आपण काय करायचो, जिथे आपला दरवाजा असतो मुख्य दरवाजा, त्याच्या आजूला आणि त्याच्या आजूबाजूला आहे ना स्वस्तिक काढायचं. जसं आपण लक्ष्मीची पावलं काढतो ना दोन्ही साईडला, तसंच स्वस्तिक काढायचं आपल्याला. स्वस्तिक काढल्यानंतर काय करायचं, त्या दोन्ही स्वस्तिकवर थोडंसं तांदूळ टाकायचं आणि तांदूळ टाकल्यानंतर त्याच्यावर 1 रुपयाचं नाणं असतं, 1 रुपये 2 रुपये तुमच्याकडे जे असेल ते दोघी साईडला ठेवायचं आणि त्यावर तुम्ही एक एक सुपारी ठेवून द्यायची आणि त्याची पूजा करून घ्यायची. जर तुमच्याकडे लाकडी उंबरठा नसेल, तुम्हाला त्याच्यावर लेपन करता येत नसेल तर त्याला हा पर्याय असतो, तेव्हा तुम्ही हे करू शकता आणि तिथे सुद्धा तुम्ही दिवा लावू शकता. कारण बऱ्याच वेळा नसतो आणि लगेच जर तुम्हाला करायला जमत नसेल उंबरठा आणि मग त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की हळदीचं लेपन आम्हाला करता येत नाही, तर त्याला हा पर्याय असतो, तर तुम्ही असं सुद्धा करू शकता. तर असे विविध उपाय करून जे तुम्हाला सोपे वाटतील यातले ते उपाय करून तुम्ही तुमच्या घरात आनंदाचं, सुखसमृद्धीचं, वैभवाचं, धनसंपत्तीचं वातावरण आणू शकता आणि निगेटिव्हिटी सगळी यामुळे दूर होऊन जाईल आणि घरात थोडंसं सकारात्मक वाटेल, तुम्हाला पॉझिटिव्ह वाटेल. म्हणून तुम्ही हे उपाय नक्की करून पहा, कारण खूप जास्त वेळ आणि मेहनत या गोष्टींना लागत नाही. यामुळे आपलं घर स्वच्छ राहतं आणि आपल्याला माहितीच आहे की हात फिरे तिथे लक्ष्मी नांदे. आपलं घर स्वच्छ असेल तर का बरं आपल्या घरी लक्ष्मी माता प्रवेश करणार नाही? नक्कीच करेल, नक्कीच आपल्या घरी तिचा वास कायम राहील. आणि ते टिकवायचं असेल तर असे छोटे छोटे उपाय तुम्ही घरात करून तुमच्या घरात छान अशी पॉझिटिव्हिटी आणू शकतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर ते लाईक आणि शेअरसुद्धा करा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कायम पाहिजे असतील तर समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच कुठला नवीन व्हिडिओ आला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.